ऐश्वर्या चौधरी हिचा वांगव्हॅली पत्रकार संघाच्या वतीने सत्कार. ढेबेवाडी, तालुका पाटण येथील ऐश्वर्या शंकर चौधरी हिने राज्य लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केल्याने स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकपदी निवड झाली. या यशाबद्दल वांगव्हॅली पत्रकार संघाच्या वतीने ऐश्वर्या चौधरी हिचा सत्कार करण्यात आला. यावेळी वांगव्हॅली पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप डाकवे, पदाधिकारी संजय लोहार सर, तुषार देशमुख, नितीन बेलागडे, पोपटराव झेंडे, विजय सुतार उपस्थित होते. यावेळी बोलताना ऐश्वर्या चौधरी म्हणाले की, आई वडील आपल्यासाठी काबाड कष्ट करतात. त्यांच्या कष्टाचे पांग फेडण्यासाठी त्यांची मुलगी म्हणून दिवस रात्र अभ्यास केला. आई वडिलांसाठी पाहिलेलं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी दिवस रात्र केलेला संघर्ष, विश्वास जपत अथक परिश्रम यशाला गवसणी घातली. स्पर्धा परीक्षेत आत्मविश्वास, चिकाटी याशिवाय यश मिळू शकत नाही, असेही त्या म्हणाल्या. यावेळी वांगव्हॅली पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप डाकवे म्हणाले की, चौधरी कुटुंबियांचं कार्य खूप मोठं आहे. ज्यांचे कर्म चांगले असते त्यांचे चांगलेच होते. ऐश्वर्या हिने कोणतीही खाजगी शिकवणी न घेता जे यश संपादन केले आहे, ही त्याचीच पोचपावती आहे. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS, संपादक प्रदीप माने, ढेबेवाडी.